बदलापूरमधील उद्योजक आणि चिंतामणी क्रिएशनचे संचालक निमे जनवाड यांनी माघी गणेशोत्सवानिमित्त घरगुती गणपती बाप्पा समोर सेव्हन वंडर्स ऑफ वर्ल्ड देखावा साकारला आहे निमे जनवाड यांचा गणेश मूर्ती एक्सपोर्ट करण्याचा व्यवसाय आहे त्यांच्या माध्यमातून परदेशात गणेश मूर्ती पाठवल्या जातात म्हणूनच हा देखावा साकारल्याचं त्यांनी सांगितलं आहे बदलापूरच्या चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून दरवर्षी लाखो गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात घरगुती गणेशोत्सवासोबतच सार्वजनिक गणेश मंडळाच्या सहा ते सात फुटांच्या गणेशमूर्ती जन्मड यांच्या चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून परदेशात पाठवल्या जातात विशेष म्हणजे त्यांच्या गणेशमूर्ती पर्यावरणपूरक असतात लंडन दुबई फ्रान्स ऑस्ट्रेलिया अमेरिका यासह इतर देशात आणि भारतात देखील त्यांच्या गणेश मूर्तींना मोठी मागणी असते म्हणून त्यांनी गणेश मूर्तीच्या मागच्या बाजूला दिल्लीतील इंडिया गेटची प्रकृती उभारली आहे त्यांच्या घरी मागे गणेशोत्सव मोठ्या थाटामाठात आणि जल्लोषात साजरा केला जातो यंदा त्यांच्या घरी दहा दिवस गणपती बाप्पा विराजमान झालेत त्यांनी मुंबईतील सिद्धिविनायकाची पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना केली आहे परदेशातही त्यांच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवल्या जातात म्हणूनच त्यांनी आपल्या घरी सुद्धा पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना केली आहे यंदा दहा दिवस गणेशोत्सवानिमित्त त्यांच्या घरी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे तर विसर्जनाच्या आधी नऊ फेब्रुवारीला रविवारी सत्यनारायण महापूजा महाप्रसाद आणि भजन संध्या आयोजित करण्यात आली आहे शाश्वत सप्तसूर भजनी मंडळ भजन सादर करणार आहेत तर सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे जनवड यांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी मुंबईतील सुप्रसिद्ध चिंतामणी म्युझिक बीट्स शिवशंभू ढोल ताशा पथक अँड खास आकर्षण असणार आहेत संकल्पना अशी होती की आमच्या चिंतामणी क्रिएशनच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही लाखो गणेश मूर्ती विविध देशांमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवत असतो की परदेशात देखील गणेश उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा व्हावा यासाठी आमची संस्था नेहमी कार्यरत असते आणि त्याच गोष्टीचं एक संकल्पना लक्षात घेता की आम्ही ज्या ज्या कंट्रीजमध्ये गणेशमूर्ती पाठवतो ज्या ज्या ठिकाणी आम्ही पाठवलेल्या गणेश मूर्तींमुळे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो सा सा तर अशा प्रत्येक कंट्रीजमधल्या एक उल्लेखनीय आणि आश्चर्य आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे तुम्ही जर माझ्या बॅकसाईडला बघत असाल तर गणपती बाप्पाच्या बाजूलाच आम्ही दुबईमध्ये गणेश मूर्ती एक्सपोर्ट करतो तेथील दुबईमधील सर्व हिंदू असेल मराठी असेल लोक ते गणेश उत्सव साजरा करतात त्यांच्या घरी गणेश मूर्ती बसते त्यामुळे दुबईचा जो मुख्य आकर्षण आहे बुर्ज खलिफा आहे तो त्या ठिकाणी आम्ही बुर्ज खलिफा हे केलेलं आहे आणि लं, लंडनचं जो ब्रिज आहे तर लंडनमध्ये दे देखील आम्ही गणेश मूर्ती पाठवतो त्यासोबत तुमचं आयफिल टॉवर आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे इंडिया गेट आहे बॅकग्राऊंडला तर या आमच्या व्यवसायाला निगडीत असं संकल्पना आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज